डायरेक्ट हे करतो.
काय रे अजय, काय झालं? हा? तू पोरांना धमकी विमकी देतो डायरेक्ट मारा बिराची. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे माझ्या चोत, समजलं का?
डायरेक्ट तू मूर्खामध्ये काढतो तरी आम्हाला कालपासून तू आम्हाला
मध्ये हात घालतो. हा, तुला काय बोलला पाहिजे? हा?
डायरेक्टली तू असा येऊन असा येऊन फोन केला, सांग रजनी, सांग रजनी, कसा केला तुझ्या मला? तुझ्या नवऱ्यानं मारलाय तिला, माहिती का? मादर शोधा तू मारलाय तिला एवढं समजलं का?
तुझ्या नवऱ्याने तुला मारला घरात नेऊन भेटतो, तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे भेटतो, तुम्ही बायकांना हे करता.
मारलाय. काय वाटतं का काय जीवाला तुला ना असं मारायला पाहिजे ना खरंच ना?
झालेली बाई आहे ना, बरोबर आहे.
हे मारायला पाहिजे, हे मारायला पाहिजे, समजलं का?
साईडला साईडला.
नाही, हात लावला.
चले, चालू कर.
मग त्यांचं पाड्याच्या बाईला किती मार धरी याला बघ.
त्यांना बोलतो तुम्हाला काय करायचं?
अरे ना, माहिती का, वाजून घ्या ना काय ते पूर्ण कोण मारतो.
12 वाजेपर्यंत माझ्या घरात होती ती. तुला काय गरज आहे? तुला काय गरज अशी अडवायची? काय गरज आहे तुला? काय गरज आहे? हा? काय गरज आहे तुला? गरज काय?
चपलीले मार ना.
हा? काय गरज नाही? बहिणी नाहीत का? माझ्या बहिणी नाहीत का?
तुला मी काल मॅटर पूर्ण संपवला, परत तू रात्री का फोन केला यांना मला सांग?
पैसे मागतो रे आम्हाला? सांग, माझ्या बहिणी नाहीत का? हा?
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे पोरांची, सकाळी मी त्यांना फोन करून सांगतोय.
तू कसले पैसे मागतो का? ठेवायला दिलायस का तू? दारू प्यायला पैसे आम्हाला मागतो?
हा, हे बघ काय आहे रेकॉर्डिंग. हा भावा बिवा
हा.
कशाला पण काय गरज आहे तुला मला सांग? गोकुळ बोलल्यावरती मी शांत बसतो का नाही? कालचा विषय मी संपवला का नाही? मी तुझी बाजू का मांडली का तू एरियात नाही?
मी काय म्हणतो ऐका, तुम्हाला काय बोलतो असेल त्यावेळेस सॉरी.
हा, आता ऐक. आता मी तुला काय प्रश्न फोन करतोय, तुला काल भेटला एरियामध्ये, मी तुला काल काय बोललो, सकाळी 9 वाजता ये, रेमंडला ऑफिसला भेटूया, तू माफी फक्त माग, तुला कुठली पुढे हात लावणार नाही म्हणून मी येतो, बरोबर? 9 वाजता ये, तुला मी 10 वाजता येतो. तुला 10 वाजता फोन केला, थांब पूर्ण माझ्या बरोबर ऐकून घे. तुला 10 वाजता कॉल केला, तू काय बोलला, आता मी 11 वाजता येतो, माझी मम्मी आजारी आहे. ठीक आहे चल.
नाही, आता नाही ना बोललो दवाखान्यात होतो.
हा विषय तो तसा एक विषय होतो, तू आला नाही आला याचा अर्थ का तुम्ही आम्हाला काढला, मुस्कान काढलं तू आम्हाला. हा फोन तुला फोन स्विच ऑफ.
तू कुठल्या पदावर आहे मनसेच्या?
मी गोकुळला पण सांगितलं.
आणि तू यापुढे पक्षाचं नाव घ्यायचं नाही की मनसेवाला आणि मी या पक्षाचं नाव घ्यायचं नाही, त्याच्यामुळे आमची बदनामी होणार, समजलं तुला? जय महाराष्ट्र. मी आपला अक्षय आंबेडकर. हा जो व्यक्ती आहे हा रेमंडमध्ये काम करतो, हाऊसकीपिंगचे काम करतो. हा संपूर्ण स्टाफ आहे, दाखवतो सगळ्या पोरी वगैरे. हा संपूर्ण स्टाफ आहे. हा दारू वगैरे पिऊन पोरींकडे पैसे मागतो, पोरींना छेडखानी करतो, पोरींच्या अंगावर जातो. पोरींना बरोबर बरोबर ना? अजून तुम्हाला काय बोलायचंय सांग.
हा बरोबर बरोबर. पैसे मागतो आम्हाला. आमचा गुगल पे बघतो, फोन पे बघतो. याला कोणी अधिकार दिला एवढा?
पुढे या, पुढे या.
कोणी अधिकार दिला एवढा त्याला?
हसतो काय निर्लज्ज सारखा? अरे काय तुला काय लाज तुला आहे का?
अहो पण काय पण.
हा हसतोय तो निर्लज्ज सारखा हसतोय. याला मी काय बसतोय कॉन्टॅक्ट करतोय, तू ये फक्त ऑफिस माफी माग.
अरे आमच्या नवऱ्याला बघितलं नाही कधी.
हा माफी मागा पोरगा अजूनपर्यंत तो आत्ता भेटतो येऊन.
पुढे यापुढे जर कुठल्या पुढे हात लावलास, छेडलास, तुझी काय, मी तुला काय बोललो, तू माझ्या मित्राचा मित्र आहेस, मी तुला काय हात लावणार नाही, काय करणार नाही, पण तू आमचे पैसेच खाऊन खाऊन टाकलेस, समजलं?
लक्ष्मीला काय बोलत होता? लक्ष्मीला काय बोलत होता? लक्ष्मीला काय बोलला तू?
हा, ह्या तुझ्या पोरी आहे, ह्या आमच्या आया बहिणी, समजलं का?
हा?
आमच्या आया बहिणींना तू हा आता पिऊन आलाय.
तू लक्ष्मीला काय बोलला तू? तू लक्ष्मीला काय बोलला?
हा
मी तिला पटवतो, तिच्या मागं कोणी लागायचं नाही.
अक्षय, जाऊ दे, सोड.
पटवत नाही आणि तुझा आई म्हणून सांगितलं डायरेक्ट.
तिला नवरा नाहीये, तिला नवरा नाही का? नाही ऐक, नवरा नाही का तिला? नवरा नाहीये काय?
अरे ऐक ना सुनीता, आता माझ्याकडून चुकी झाली.
भाऊ, तुला आई बहीण नाही का?
सुनीता बिनीता नाहीये, समजला ना?
तू दुसऱ्यांच्या पोरींवर हे करतो.
काय गरज नाही दुसऱ्यांचं हे करते. एवढा तुला चांगलं समजायचं आणि आमचाच फायदा उचलतो का तू?
मी काय म्हणतो, माझ्याकडून चुकी झाली.
मग तुमच्या चुकीमुळे तिला तिच्या घरी किती प्रॉब्लेम आलाय माहिती का? तिचा नवरा कसा बोलतोय तिला.
या बाईला रातभर घराच्या बाहेर बसवलं कोणामुळे? याच्यामुळं. त्याच्याकडे बाहेर होत्यात बघितलं. याचं काय आहे?
चांगला हट्ट करा तुझ्याला, तो पोरगा तू पोरीचा मागे जातो
काय नाही, काय नाही.
2 दिवस आधी बाई आजारी पडली.
माझ्या असा करून. हा तुमचा काय विषय काय इथे आम्ही इथं
जा, तुमचा काय नाही.
नाही नाही, काय तर आम्ही बोलतोय.
गेटच्या बाजूला आहे, तुम्ही काय हे करू नका का?
तिकडे थांब रे.
थांब एक मिनिट, झाला का संपला का विषय? काय काय औषध देतं का याला?
तुम्ही जावा.
जमा करायचं काय पोलीस सांगा बरं तुम्ही काय आता तुम्ही सांगा काय
एवढ्या माणसाला सोडायचं दुसरं नेक्स्ट टाइम तुला.
हा, ते राहू दे.
पाया पड, चल माफी माग.
हा, माफी मागतो का?
हा, समजलं ना?
हे बघ, हे
पाया पड, चल.
कुठल्या कुठल्या होत्या पोरी तिथे उभे राहा, सगळ्यांच्या पायावरून माफी माग, खाली वाकून माफी मागतो आता तिथं म्हणतो,
तिकडं बघा, माझ्याकडे बघा.
थांब थांब.
खाली वाकून माफी माग. चांगला हट्टा कटा पोरगा काम करतो तिथे, हा याच्यासोबत यांच्यासोबत पैसे मागतो सगळ्या पोरींना.
काय गरज आहे माफी बिफी मागायची?
हा हे असे लोक आपल्या औलादीमध्ये आपल्या कामाला आहेत त्यांच्याकडे.
काम करायला गेले धंदे करायला येते तर.
चला ये, जाऊ द्या, काय नाही झालं. ये रिक्षा गाडा.
मी तुला काय बसून सांगतो ना, मी तुला प्रेमाने तुला सांगतो, तुला आमचे पूर्ण हे करून घेतले. तू काय बोलतो, मी हा बाई आणतो, तो बाई आणतो, तर आठ बाई एकटा येतो, तुला आठ पोरी घेऊन येतो.
ऐका, ह्याच्याकडं ह्याचा नंबर ज्याच्याकडे पण असेल सर्व ब्लॉक करा का. परत मला तुमचा हा नाही आहे ना.
आमच्याकडे नंबर नाही, माझ्याकडे तर नाही येत आहे.
मी काय म्हणतोय,
ही रिक्षा आमची नाही, रिक्षा कोणती
सॉरी प्रश्न नाहीये, दुसऱ्याला त्रास आला हे लक्षात ठेव.
काय सांगा?
तिला कॉल लावा.
टाकून ना, यांची रेकॉर्ड घेता, पोरींची रेकॉर्ड घेता.
हा, दाखवली ना, दाखवली दाखवली.
अरे बाबा, फोन मध्ये सांगा काय ते
थांबा, लक्ष्मीला कॉल लावा.
ते फोन लाव तिला, तिला फोन लाव.
सांगा, तुम्हाला काय त्रास तर सांगायचं, रेकॉर्ड सांगायचं होतं, ऑनलाईन रेकॉर्ड सांगून द्या.
फोन लाव.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
तुला आता इकडे ना तू लावला कसला होतोय तुला मी आतापर्यंत कोणी हात लावला नाही का?
कोणाकोणाची धमकी देतो तो. शिवा ठाकूरला ओळखत पण नाही, त्याची धमकी देतो.
आली ना, लावला ना? हा, बोला सर.
सर, ती तिच्या बरोबर नाव खराब केलं ना ती.
हो सर, बोला.
स्पीकरवर टाक.
लक्ष्मी बोल, त्या तुझा काय विषय घडला होता?
काय?
तुझा विषय काय घडला होता त्या ह्याच्यासोबत? तो का अजय यादव, त्याने तुला काय केलं होतं?
हा, मला त्याने काय नाही बोलला. ते वैभवी मॅडमला म्हणलं, मग लक्ष्मीचं माझं चाललंय तर लक्ष्मीला काय बोलायचं नाही.
तो असं तुला बोलला,
विषय मिटून गेलो.
मला
मॅडमला बोलला?
हा हा मग माझं मला
अरे बापरे,
अरे पण मी मिटून गेलो सगळा.
माहितच नाहीये सर या गोष्टी मेन म्हणजे मला काहीच माहित नाहीये, तरी पण त्यांनी वैभवी मॅडमला सांगितलं आणि त्याला धमकी दिला पण दोन वेळा.
परत हा रात्री पोरांना फोन करून धमकी देतो, बाहेर भेटा आणि मारा. नाहीतर पोरं कल्याण डोंबिवली भिवंडी भिवंडी.
म्हणजे हा बदनामी करतो, या पोरीची बदनामी करतो.
हो, बदनामी, ह्यांची बदनामी केली यांनी.
बघितलं ना, असा असा बदनामी करतो.
काम भेटता काय करा ना माझ्या स्वतः.
इकडे इकडे काय बोलते बाई मॅडम, काय बोलते बघ. हा आता उभा अजय, सांग आता याला.
त्या दिवशी पण हिच्या
तुझं ऑफर सोबत, तुझं इथं ऑफर सोबत लक्ष्मी, मग तू असं कसं बोलला मॅडमला?
मग कसं बोला तुम्ही मला? मला बोलले ते.
ही तुझी मॅडम आहे ना, त्यांना कसं काय बोलला की ऑफर चालू आहे?
हो, मला बोलले की तिला काय बोलायचं नाही ग्रुमिंग बद्दल.
जाऊ दे, मी काय बोलतो, ऐक ना, माझी चुकी झाली, समजून घे.
काय नाही, चुकीचं नाही, चुकी मागून नाही भेटणार बाबा.
आई, जाऊ दे ना सुनीता, यापुढे
इज्जत गेलेली आहे
ए बावड्या,
जाऊ
आता भेटत नाही, लक्षात ठेव.
ए, तू
मग तू काय
एकदा इज्जत गेली ना
परत या पोरांना
असा मारणार का?
भावासारखा आहे तर कुठं पण हात लावतो का?
तुला फोन नाही करायचा का?
पेताना तुला भावना दिसली
मी तुला आज सांगतो, परत
अरे
पाहिजे, समजलं का?
इमानदारीने सांगतो.
भावासारखं कुठं पण पकडतो का?
जेव्हा तुला भाऊ तेव्हा भाऊ
मी काय
हा, तुझ्या घरी बहिणीला पण
दिसला नाही,
बोलतो,
करतो का?
तुला आता भाऊ दिसायला लागला का?
ए ऐक इकडे ये. या पोरांना फोन नाही करायचा कुठल्याही.
तुला आता भाऊ दिसायला लागला, पहिला भाऊ दिसला नाही तुला?
तुला त्या दिवशी मी काय बोललो, तू माझ्या बहिणीसारखी म्हणून बोललो की नाही मी?
नाही नाही, तुला आता भाऊ दिसायला लागला, पहिला भाऊ दिसला नाही.
तुला त्या दिवशी काय बोललो मी?
याची त्याची नावाची बदनामी करताना तुला अरे लाज वाटली पाहिजे तुला, माणसासारखा
आणि फोन आला तरी उचलायचा नाही,
अरे एकत्र आपण
माणूस आहे तू,
संबंध नाही.
काम करतो
तुला लाज वाटली पाहिजे, माहिती का? लाज वाटली पाहिजे तुला.
तुला एवढं समजलं म्हणजे आपण एकत्र काम करतो म्हणून.
एवढे पैसे मागायचे मग तुझ्या आई बहिणीला मागायचे ना, आम्हाला का मागतो? आमच्याकडे ठेवी ठेवली तू, हा आमच्याकडे ठेवी ठेवली म्हणून तू आम्हाला पैसे मागतो डायरेक्टली. लगे हे आमच्या नवऱ्यानं कधी आम्हाला अडवलं नाही आणि तू कोण अडवणार आम्हाला?
ठीक आहे, आता बोला माझ्याकडनं चुकी झाली म्हणून सॉरी बोललो.
चुकी कशाची? तुझी चुकी आम्हाला भारी पडली, माहिती का? त्या पोरीला रातभर घराच्या बाहेर होती, मार नाही तिला, 2 दिवस झाले आजारी पडली ती. त्याची भरपाई कोण करून देणार?
काय नाही, काय नाही, एवढंच एक आले
अरे तुला बोललो
भरपाई कोण करून देणार मला सांग आधी.
तुम्ही आहे
भरपाई कोण करून देणार?
जाऊ दे, आता माझ्याकडनं चुकी झाली.
तर काय करायचं हे सांगा आता.
तू देणार भरपाई करून?
तुम्ही मॅनेजर आहात,
तू देणार भरपाई करून?
या पुढे या.
तुम्हाला बोलतोय.
हा,
तुम्ही सांगा, तुम्ही काय ते, तुम्ही कसं घाबरता एवढं? मी आहे ना तुमच्यासाठी.
अरे काय नाही करणार इथे, त्यांनी हात लावला आम्हाला फक्त सांगा.
सांगा सर, तुम्ही मॅनेजर ऑफिस या इकडे या.
त्याला बाकी काय नाही, त्याला कामावर घेणार नाही,
हे आपले या कंपनीचे मॅनेजर आहेत का तुम्ही कुठं माहित आहे सुपरवायझर आहेत. तुम्ही सांगा आता काय करायचं.
त्याला कामावर घेणार नाही.
या सगळ्या उभा इथे घाबरतात काय इथे एवढे?
मी ऑफिसमध्ये पण माझं बोलणं झालंय, कारण आज माझ्या लेडीजला तो त्रास देतो, उद्या पुढे काय अजून काही केलं, एक तर माझ्या लेडीज आहेत लांब लांब राहणार आहे, तर त्याला कोण जबाबदार असणार?
चालतंय. त्यांना बोलतो मी तुला मारणार, तिशू कोण करणार.
अहो नाही बोललो यार.
अरे सगळे रेकॉर्ड आहे पोरांकडे.
अरे रेकॉर्डिंग आहे अजय, तू माझं डोकं अजून गरम
या सागर या,
आता तुझा हातात हे ना
करतोय.
आता हा तुमच्या इथं राहतो, याला तर
जवळच आहे ना,
भावेश कुठे गेला?
ओळखतो.
रोज सांगते मला तुझं काय सगळं रेकॉर्ड आहे, समजलं?
भावेश काय काय बोलला सांग लवकर पटापट.
भावेश, अरे हो तर हो बोल ना.
काय बोलला तो? काय बोललेला आहे सांग पटापट.
तेच तर बोललो.
ह्याला काय बोल,
बोल, घाबरू नको, तुला काय नाही
भावे ह्या बघ, हा ह्याला बोलतो.
हे जे आणि काय मस्करी चालतो.
काय करत, जा.
अरे अरे तुझी मस्करी आहे.
नाही, रात्री बोलत होता मी,
असा
अरे हे बघ हो गया, तू मस्करी असते दुसरी उद्या मारायचा असं करायचा.
मारणार बिरणारे करून बोलत होता तुम्ही. सगळ्यांचे चड्डा बिड्डा काढणार इथून मी बोललो, जेवढे ताकद लावायची तेवढी ताकद लाव बोलत होता.
अहो हे जी त्याची मस्करी, मी आता कोणाशी मस्करी करणार
लाव तुला आता हा बघ काय बोलतोय, ताकद लाव, ताकद लाव, लाव ताकद. आता मी काय एकटा
अरे सागर
बोलला ना तू आजा.
आहे पण बोला कोणाला जरा.
तुला समजत नाही मी मस्करी करतो या.
नाही, मी सिरियस होतो रात्री, मी तुला बोललो ना, तू मस्करी करतच नव्हता.
याचा नंबर डिलीट मारा सर्वांनी.
मला आता महेंद्र सरांचा फोन आलेला, मला येतो ऑफिसला बोललो.
याच्या पुढे तुम्हाला काय त्रास झाला तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
एकट्या बी बायपाशी उभा राहिला ना तर तू आणि मी, समजलं ना?
मध्ये फिरायचं का एकटा फिरायचं नाही. पोरगी कोण अभ्यान जात असेल ना तर तिला सोडायला जायचं दोघं तिघ जणांनी,
आताच सांगते मी सगळ्यांसमोर. हा, एकट्या बी बायला छेडलं जर तर तू,
अरे मी कशाला
पटकन सोडायचं, पटकन यायचं, रिक्षात बसून जायचे.
तुला गरजच नाही ना, तुला गरज नाही ना, समजलं का? तुझी लायकी काहीच नाही रे राई. आता तुला सगळं तुला सांगते, जगण्याची तुला
भैया आहे ना? हा भैया आहे
हा
हे नाही
ना?
सगळा
राहिली तुला.
हा भैया आहे,
प्रकार तुझ्या या तुझं का झाला असेल?
तुला आई बहिणी आहेत
यादव आहे तो.
तुला मी काय बघतो प्रेमाने बोलतो, तू
का नाही घरात?
लोक ना माधुरीत लोक असतात, नंतर बदला करतात.
एकदा ये शांत, आपण सॉरी बोलूया. हा तू आता येते, परवा येते, उद्या येते, तू असं करून मी तुम्हाला हे करू
10-15 दिवस लेडीज सोडणार सोबत सोबत जा, लवकर सुट्टी घेतली त्यांची लवकर असेल ना तुम्ही पण लवकर निघा,
फोन उचलत नाही, तुझे फोन तुझे बंद होते.
पण त्या
रिस्क
ह्यांना काय वाटलं की तुझा
बाईला
घेऊ नका.
ह्यांना काय वाटलं की तुझा तिकडे माझं झालं काहीतरी.
सोडलं असतं तू सांभाळलं असतं का रे? काय रे, तू सांभाळलं असतं तिला, सोडलं असतं तिच्या नवऱ्यानं तर सांभाळ जिम्मेदारी घेतली असती तू? घेतली असती जिम्मेदारी तू? रजनीची जिम्मेदारी घेतली असती का तू?
हा बोलतोय.
हा, घेतली असती तू जिम्मेदारी?
आता बोलतो ना, आता मी यापुढे करणार नाही बघा काय ते.
हा,
मी आता यापुढे काय बोलणार नाही.
तुझ्यामुळे ऐक, तुझ्यामुळे तिने मार खाल्ला नवऱ्याचा.
नाही नाही, तुझ्यामुळे
हा मला बोलली.
असं काय नसतंय तरी मार खाल्लाय, नवऱ्याचा मार खाल्लाय.
हिची जिम्मेदारी तू घेतली असती का? तू घेतली असती का मला सांग.
हा,
मी 12 वाजेपर्यंत होती बाहेर.
माझं लव्ह मॅरेज झालंय. माझ्या आई वडिलांच्या घरी मी 13 वर्ष झाले जात नाही. तू वागवलं असतं का मग मला? माझ्या नवऱ्याने काढून दिलं असतं तर.
जाऊ द्यायचं नसतंय. आणि तुला लाज वाटली पाहिजे खरं तर लेडीजाला अडवताना.
नाही, ॲम्ब्युलन्स आहे.
काय करायचं आता? जायचं चौकी मग चौकी करू का? जमा करू तुला? हा, घेऊ का बोल, जमा करू का?
याच्या पुढे गेलं की त्याला तेच सजा आहे.
सांग आता मला मी तर. तुम्ही
केस
तू बोल काय
सांग काय करायचं,
ए
करायचं तू सांग.
जमा करायचं का सोडायचं? आता ही अशी पोरं सुधारणार नाहीत काय हो, बरोबर ना?
ऐक, या पोरांना
हा, दया येते आम्हाला पण, दया येते त्याला बिचारे घरी म्हातारी आई आहे, बिचारा गरीब आहे, दया
तुला नाही रे तो भावना
मराठी आहे का?
येते आम्हाला पण.
हा का?
हा, तर तू ह्यांना बोला माशी, त्या वाडकी तू ह्यांना माशी उद्या तो आमच्या मागून.
राहायला माझ्या 2-3 घरं सोडून राहतो तो. त्याची फॅमिली चांगली आहे.
पण हा काय करतो असं भटकलाय का?
पुढे जर तू जर तुझा एकदा फोन जर आला ना बाई, बघ मग एका एरियामध्ये ना नाव आहे आजच तरी बॅनर लावतात त्या एरियामध्ये.
त्याची आई एवढी चांगली आहे ना, 10 घरचे कामं करून यांना सांभाळते. आई सवडांना लाजा वाटल्या पाहिजे भेंचो.
तिला सांगत नाही हे होणार मी बॅनर तुझा नाव फोटो फोटोचा समजलं तुला?
सागरला फोन लावा बस. ठीक आहे, जाऊ.
माफी माग तू, पाया पड दोघांच्या, त्यांनी नाही मारले
आता बोललो ना, आता किती वेळा बोलूया?
चल चल,
सगळ्यांची माफी मागतो का?
सॉरी बस.
खाली मुंडी घालून माफी मागतो.
मागायची
काय रे बाबा, गुडघ्यावरती बस बाई तू, गुडघ्यावर बस.
गरज नाही मला माफी समजलं का? काही गरज नाही माफी मागायची, समजलं का?
अरे माग कुठे खाली चल.
तेवढी लायकी बी नाही तुझी माफी मागायला. तेवढी लायकी असती ना तर तसं वागली आणि
त्यांना कुठं लाज शर्मा आहे?
निर्लज्ज आहे तो,
वागला असतं.
मग ते समजतोय.
निर्लज्ज आहे तो, समजला का?
त्याला सोडून दिली त्यानं, पूर्ण सोडून दिली पूर्ण त्यानं.
स्टॉप करा
विषय झाला. ए मी परत सांगतोय का, ह्याचा नंबर कोणी फोन उचलू नका. तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तुम्ही बेरात्री मला फोन करू शकता.
आता, करा लगेच ताबडतोब
ते ग्रुपचं सांग, ग्रुपनी जावा.
सांगितलं सर्वांना माझा नंबर आहे.
काय बोल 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 ए, बोल रेकॉर्ड मध्ये बोल, काय बोल.
बोल बोल, तुम्हाला काय असा वाटला रात्री बेरात्री मला फोन करा.
बोला बोला, काय बोला.
काय करायचं?
बोला बोला, निर्णय तुमचा आहे, बिंदास बोला.
तुला माझी पोरं भरपूर आहे.
काय निर्णय तुमचा आहे.
हो पण बिंदास बोला, सुपरवायझर पुरा घुसले पाहिजे ना.
आम्ही आहे ना, मी सांगतोय ना, आम्ही
घुसतात
मग तेच ना,
आहोत ना सपोर्टला,
ना, घुसतात, त्यांना माहित नाही.
आम्ही टाकून देणार, सगळ्या बाजूला होणार.
आम्ही आहोत ना,
आहे ना, आहे ना.
तेच.
सांगतोय ना, आम्ही आहे
असा फोन आला ना तुम्ही बिंदास ठोका.
काय
जबाब तुम्ही आहे ना.
एनसी टाकायची रे बाबा त्यांना, त्यांना कंप्लीट करायचे.
कंप्लेंट करायची यांना.
कंप्लेंट करायची आहे,
ए तुझ्या नावाची कंप्लेंट करणार आम्ही.
तुझी कंप्लेंट करायची आहे.
हा,
तुझा नंबर तर रजनीच आहे.
माझ्या नंबरची विषय नाही म्हणत मी.
नंबर काय?
तुझी कंप्लेंट टाकायची,
त्याला काय विचारताय?
टाकली टाकली.
अरे वापस धमकी एनसी केली आहे त्यांनी.
हा टाकायची आता.
मग तेच बोलते त्याचं काय?
हा तू टाकल्याशिवाय सुधारणारच नाहीये तू.
कुठे गेला होतो?
अरे यावेळेस येते चान्स आहे, नंतर नाही बोलत बस.
तुला चान्स द्याला ना दुसऱ्या लोकांना परत फायदा उचलणार तू आता.
हा मग तेच बोलते, त्याने टाकलं तर दुसरं कोणाला
निर्लज आहे तो, निर्लज आहे, त्याला काहीच फायदा नाही पडत.
हा
काय नाही काय.
नाही हे करतो का समजलं काय करणार?
नंतर नंतर नंतर.
हा जावा ताई, तुम्ही जावा, ते बंद करते.